गडकोट किल्ले संवर्धनाचं काम मोठ्या निष्ठेनं करणारे सामाजिक कार्यकर्ते आणि सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संदीप नरहरी तांबे यांचा वाढदिवस पर्यावरण समृद्धीचा ध्यास घेत 2 जूनला जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधत अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 26 मध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. सोनसाळे पाटील पार्क या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर इथे स्थानिक नागरिकांच्या वतीनं अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्तानं महिलांच्या हस्ते औक्षण करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
दरम्यान संदीप तांबे यांच्याकडून या अभिष्टचिंतन सोहळ्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले.
सातत्याने प्रयत्न करत राहता.
आशीर्वाद दिले त्याचा सगळ्यांचा आदर करतो, स्वीकार करतो. तुम्ही दिलेले झाडं चांगल्या ठिकाणी लावून कोणी तोडणार मोडणार नाही अशाच ठिकाणी आपण लावणार आहे. ज्या कुठं शाळा आहे किंवा समाज मंदिर आहे आपल्यासारखे किंवा मंदिरांची जागा आहे, जिथं कंपाऊंड आहे, जे त्याची काळजी घेणार आहे, अशाच ठिकाणी आपण त्या झाडांचं रोपण करणार आहे. आपल्यापैकी काही सहकारी त्याच्यात असणारच आहे. इगतपुरी असो, त्र्यंबक असो, ज्या ठिकाणी मागितले आणि ते झाडं सांभाळणारे असतील तिथं ते झाडं लावणार आहोत. आपल्या परिसरात कोणाला लावायचे असतील, कोणाला घरासमोर लावायचे असेल, सांभाळणार असेल, त्यांना पण आपण देऊ. सगळ्यांचे धन्यवाद. असेच आशीर्वाद राहू द्या.
तुमच्या प्रयत्नाला कायम यश येवो हीच आमची अपेक्षा आहे. लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती.
तांबे यांनी पर्यावरण समृद्धीचा ध्यास व्यक्त केला असून त्यानिमित्तानं वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्यांना हार, तुरे, शाल, श्रीफळ जागी पर्यावरणपूरक देशी झाडांचं रोपटं देण्याचं आवाहन त्यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत मित्रपरिवारानं संदीप तांबे यांना शुभेच्छा देण्यासाठी पर्यावरणपूरक आणि देशी झाडांचे रोपटे भेट देत तांबे यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमातून 200 झाडं उपलब्ध झाली असून पाऊस पडल्यानंतर शाळा आणि सार्वजनिक ठिकाणी या झाडांचा वृक्षारोपण करण्यात येणार असून झाडांच्या संगोपनाची जबाबदारी सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थाच उचलणार असून सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेल्या या अनोख्या उपक्रमाचं उपस्थित मान्यवरांकडून कौतुक करण्यात आलं.
नमस्कार. 2 जून रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांनी सर्वांना एक नवीन आव्हान केलं होतं की एक मित्र एक झाड, ही जी नवीन संकल्पना त्यांनी राबवली आणि त्याचा उदंड असा प्रतिसाद सर्व मित्र परिवाराकडून आम्हाला मिळाला. 200 झाडांच्या आसपास आमच्याजवळ आज झाडांची रोपे संग्रहित झालेली. या झाडांचं रोपण म्हणजे जी लागवड आहे ती मी येत्या पावसाळ्यात पाऊस सुरू झाल्यानंतर शाळेमध्ये सार्वजनिक ठिकाणी आम्ही लागवड करणार आहोत आणि त्यापुढे त्याचं संगोपनही करणार आहोत. तर या कार्यक्रमासाठी सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, माझा मित्रपरिवार, हितचिंतक यांनी जे अतोनात असे कष्ट करून मेहनत घेतली त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमासाठी जे एक मित्र एक झाड या संकल्पनेतून प्रत्येकाने मला जे एक झाडाचं रूप दिलंय मी त्यांचा कायम आयुष्यभर ऋणी असणार आहे आणि या सर्वांचाही मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या पुढील काळामध्ये या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून ही संकल्पना अजून मोठ्या प्रमाणात कशी राबवता येईल यासाठी आम्ही काही प्रयत्नशील असू. मी मला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं, मित्रपरिवाराचं, सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी या अभिष्टचिंतन सोहळ्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस दिनकर पाटील, माजी नगरसेवक योगेश शेवरे, नंदू जाधव, हरिभक्तपरायण जनार्दन काकडे महाराज यांसह सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.